ह्या वर्षी पाऊस मस्त झालेला आहे. निघालो तर आम्ही त्या दिशेला, ज्या दिशेला लहानपणीपासून आम्हाला आवडायचं. पाऊस जर चांगला पडला तर आम्ही संध्याकाळी 2 आणि 3 वाजता कंदील घेऊन यायचं की पाणी कसं आलंय बघायला. आता मस्त पाणी आलंय, पाणी गढूळ आहे, पण ह्या पाण्याचं लय महत्त्व आहे. ह्या पाण्याविना राहणं म्हणजे कठीण आहे. कुत्रे मस्त बघा, कुत्रे भे लागले म्हणजे जायला. चला म्हणलं, मी आहे तुमच्यासोबत. हां, सापाचा धोका आहे, साप आणि रानडुकरं जास्त प्रमाणात आहेत, पण मी आहे सोबत. साप विनाकारण काही करीत नाही. आला तरी आपण धरायचा, साईडला सोडण्याचा. मस्तपैकी कुत्रे आनंद घ्यायला लागले पाण्यामध्ये. लेकरं, कोमल, आम्ही पुढे पुढेच चाललो. थोडा दलदली एरिया आहे, पण ओळखीचा आहे. कुठं काय धोका आहे मला चांगला याच्याबद्दल माहिती आहे. आणि साहित्य पण सोबत आहे. एखादं बुडलं वगैरे काय तर साखळी वगैरे सोबत घेतलेली आहे. हे दिवस पुन्हा नाही तर रस्ता कठीण आहे, पण ह्याच्याहून शिकाय भेटते. जंगलामध्ये राहायचं कसं, जंगलामध्येच माणुसकी आहे आज पण जिवंत. तिथले माणसंच गोड आहेत. खेकडा सापडला, त्या खेकड्याला बघितलं माडीनं, ह्याला खायचं नाही म्हणलं, ह्याला वापस त्याच एरियामध्ये सोडून द्यायचं. मस्तपैकी सोडून दिलं. आम्ही पुढे निघालो, पण अजून भरपूर काही वडा राहिला आहे जिकडं साप आहेत बघायला. सहज साप बघ दिसणारे अजून एरिया आला नाही. चला म्हणलं आता वापस तिकडे जाऊया. आनंद ह्याच्यामध्येच आहे. भारी वाटतंय, पाणी, निसर्ग, आपलेपणा. चला, आनंद तुम्हीही घ्यायचे प्रयत्न करा. पुढचा व्हिडिओ लगेच दुसरा लवकरच टाकायचा प्रयत्न करतो. चला, धन्यवाद.